म्हणा उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी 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 गावकी.
अ झोपलाय का काय? ते सपनाला बोलवून आणा की.
काय?
सपनाला बोलवून आणा.
कोणी?
तुम्ही न कोणी?
मी त्या पोरीला बोलवायला तू म्हणला होती बाबासाहेबला.
मग कोणाला सांगायचं?
हे असं फालतू का मला सांगायचं नाही. हे याला याला इस्त्री कर, चल सॉक्सला माझ्या इस्त्री कर.
आता सॉक्सला इस्त्री करायची वय, आता तुम्हालाच करायची राहिली.
नीट बोला, तुला सांगून ठेवतो ना तर पिळून ठेवेल तुला,
काय म्हणला?
पिळून ठेवेल तुला.
नीट बोलत जावा तुम्ही.
हा हात खाली घ्यायचा.
पिळून ठेवायला काय मी कापड बी पडाय पिळायला?
तिला फोन कर.
तिचा मोबाईल खराब झालाय म्हणून तर झालंय ना एवढं.
तुला कुठं माहितीये का माझा बाहेर आहे, तू घेऊन ये, मग मी तुला धावतो बोटाची कमाल.
कुठे कुठे आणा, जावा आणा. बूट मीच धुती ना, मला माहित आहे की.
हा हा ना, मग मी तुला सांगतो, तू बूट घेऊन ये माझा बाहेर.
चहा करा, नुसतं भांडायला येत काय तुमच्या नादाला लागायचं.
लवकर चहा कर.
का सांगना, पळू नको थांबना, देतेस का सांगना तुझ्या येणीतलं फुल.
काय पाहिजे काय काय बाई कळा नाही. ह्यांचं एक काय चाललंय, ह्यांचं एक काय, नुसता वैतागच देते. अहो या की घेऊन तिला.
अहो मॅडम, आम्ही गाडीवर जाणार, आमचं गाडीतलं पेट्रोल जाणार, आणि तिथं आल्यावर तुम्ही काय करणार? द्या पैसे म्हणणार आम्हाला, पार्लरला जायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचंय.
नाही हो, पार्लरला नाही जायचं. आता तुम्हाला सांगायचं का बायकांचं काय आहे ते.
काय झालं? काय झालं?
लयच विचारात पडला चंदू.
अरे काय करू अण्णा, काय सांगू तुला, लय टेन्शन मध्ये राव.
कशाचं टेन्शन आलं?
आता काय सांगायचं तुला, काय सांगू.
आता काय सांगायचं तुला, काय सांगू, काहीतरी सांग.
हम्म. अरे झालंय तस.
कसं झालं?
अरे काय माझी बायको येड्यासारखं करते.
पहिली का दुसरी?
आता काय लय अवघड आहे तुझं, तुला सांगून काय निरपळ आहे ना, नाही सांगितलेलं बरं आहे तुला.
हे बरं काय कर, सांगितलंय ना?
हा मग चल बघा, तू बघायचं असेल तर चल घरी तू.
हा नाही बाबा, तुझं तुझा बघायला मला काही इच्छा नाही आता.
काय हे असला अवतार करून घेतलाय?
तुला माहित नाही होय?
काय माहित नाही बाई.
कालच्या बातम्याला सांगितले भूकंप भूकंप
अगं बाई, काय
लय म्हणजे लय. हो हो बघ, त्यासाठी हेल्मेट घालून बसली मी.
होय, काय डोक्यावर पडतोय काय भूकंप?
हो
बाकीची माणसं नाहीत वय.
नाही बाबा, मला भीती वाटते म्हणून मी एकाच कोपऱ्यात जाऊन बसणार आहे बाबा. मी बुक नाही नाही नाही, आवाज आला म्हणजे ते कानाचे पडदे फिडदे फाटले माझे, डोकं माझं फुटलं म्हणजे.
मग कोपऱ्यात येत नाही व्हय भूकंप? आणि बाकीच
डोकं महत्वाचं आहे, हातपाय ही झालं तरी येतं थोडंफार करता, पण डोकं गेल्यावर काय करू मी? काय तुला सांगू?
अवघड आहे बाया. काय सांगू आता? सांगितलं
अगं भूकंप भूकंप ऐकायला का?
तुम्हाला ऐकाय येत नसेल हेल्मेट मुळे, मला येतंय.
ये येत मला सगळं ऐकायला.
काय अवतार करून बसलाय.
हॅलो हॅलो, काय या फोन लाईक झाले. हॅलो, ओ चंदू दादा,
काय सपना, काय कुठं काय करायला, काय चाललंय?
दिसतंय का नाही तुम्हाला? कसल्या विचारात चाललंय एवढं?
अरे काय सांगायचं तुला, माझ्या मागचं टेन्शन.
काय झालं, कसलं टेन्शन?
लय टेन्शन आलंय बाबा, काय करतेस? अगं ती बायको माझी काय येड्यासारखंच करायला लागली आहे.
का तुम्ही म्हणताय बायको कसली भेटली मला, असं असते वय चंदू दादा?
आता आता हे बरं आहे का तुझं का? मग आता पंचारती घेऊन तिची काय पूजा करू ओळू काय तिला?
तसं नाही म्हणत हो मी.
अगे होय का, कुठं आहे सुषमा? ए अगं कुठं आहे तू? आईला इकडं बी दिशी नाही, स्वयंपाक घरात बी नाही. गेली कुठं म्हणायची ना?
इथं इथं बसले मी, दिसाना काय?
अरे ही काय, ही कोण आहे अवतार, ही कुणाच आहे? पूजा?
आता तुमची सख्खी बायको बी तुम्हाला ओळखू येई नाही का?
अरे विचारलं मग ही हेल्मेट कसं काय घातली हिनं?
विचारा तुम्ही त्यांना.
अगं काय डोक्यावर डोकं घेऊन बसलय तू?
भूकंप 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 ती माझ्या डोक्याला कानाच्या पुढे फाटल्या भूकंप.
कशाचा भूकंप आलाय? कोण म्हणलं तुला भूकंप आहे म्हणून?
ती कालच्या कालच्या बाद नाही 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 कालचं बाद कालचं बातम्या.
अरे काय रे, अरे काय?
उठ सूट एक ठेका.
कुठे हिंडते तो?
तो कुठं भेंडील तुम्हाला काय?
तो मुख्यमंत्र्याची बहीण झाली म्हणून काय लय मोठी झाली काय?
मी मुख्यमंत्र्याची बहीण झाली, कळलं ना?
हा मग चार चाकीत हिंडकी तर कसं हिंडती नसते मोबाईलला फेबायला, मुख्यमंत्र्याची बहीण झाली तो.
मुख्यमंत्री. माझ्याकडे मोबाईल आहे, कळलं का भाऊसाहेब?
आहे का त्याला रेंज, आहे का चार्जर त्याला?
हा ती जरा करते मी बरोबर. तुम्हाला काय करायचंय? तुमचं बोला, तुमचं काय काम आहे ते?
ते मुख्यमंत्र्याची बहीण तुझी वाट बघते, तुला बोलावलंय कशाला तरी. माझं पेट्रोल गेलं त्या दीड हजारातलं मला ते पाचशे रुपये पेट्रोलला. मुख्यमंत्र्याची बहीण झाली या.
तुम्ही मला बोलवायला आलाय की धमकी देताय?
नीट सांगायला आलोय, तिच्याकडे जा, त्या बहिणीचं काय काम आहे ते बघ जा.
नीट नीट कसं
नीट नाही सरळ नीट नीट, नाही तर गाडी घालेला अंगावर. चल
भाऊसाहेब, नीट बोला माझ्या बरोबर, नाही तर मी येणार नाही घरी, कळलं ना?
नको येऊ, तुझं दीड हजार बंद करील मी.
ठीक आहे, मी चालले मग.
जा जा बघ ते मुख्यमंत्री.
खरं जायला मी.
चालले मी. घरी जाऊन काय होईल माहितीये ना?
जा, तुझं दीड हजार करतोय. हा?
घरी जाऊन काय होईल माहितीये ना?
काय काय ना, मी बेत नाही कोणाला. चल निघ.
निघ.
एवढ्या उशीर सांगतोय माणूस तर गाडा नाही. आता तुमचं काही खरं नाही.
हा, चल उठ, आत उठ, आत उठ, चल चल चल.
भूकंप.